Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नमस्कार, मी मनीष, मुंबई तकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. निकालाच्या पूर्वसंध्येला राज्याचे स्वच्छता व पाणी पुरवठा मंत्री Gulabrao Patil आपल्यासोबत आहेत. निश्चितच काही तास उरलेले आहेत, निकाल लागेल, महाराष्ट्रात सरकार कोणाचं येणार ही धाकधूक संपूर्ण लोक जनतेसह संपूर्ण राजकीय लोकांना देखील आहे. Gulabrao Patil आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. भाऊ, निकालाला काही तासच उरलेले आहेत, धाकधूक वाटते का मला?
नाही, लोकांचा उत्साह आणि त्याचबरोबर जनतेची केलेली कामं, महिलांकरता केलेलं काम, महिला सक्षमीकरणाकरता घेतलेले निर्णय आणि त्याचबरोबर मी मतदारसंघामध्ये ठेवलेला संपर्क आणि कार्यकर्त्यांनी केलेली मजबूत मेहनत, म्हणजे भाजपा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जी अपार मेहनत घेतली त्याच्यामुळे मला वाटत नाही एक बिलकुलही धाकधूक नाही, धाक पण नाही, धूक पण नाही, मी शंभर टक्के निवडून येणार अशी परिस्थिती आज आहे.
तो गेल्या सहा वेळेस तुमची सहावी टर्म होती आणि सहा वेळेस झालेल्या टर्म्स आणि आता भाजपा युती जी आहे तुमची सोबत, ही ही जी निवडणूक होती एक थोडीशी का होईना एक वेगळं पण जाणवलं या निवडणुकीत, काय म्हणाल?
या निवडणुकीमध्ये जसं लोकसभेमध्ये आम्ही शिवसेनेने, शिंदे गटाने त्यांचं काम केलं भाजपचं, तसं माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे शिव स्पेसिफिक जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये भाजपने आमच्यापेक्षा एक पाऊल काम जास्त केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणाने त्यांची साथ आम्हाला खूप मिळाली. राष्ट्रवादीचे आदरणीय संजय पवार साहेब असतील, त्यांनी राष्ट्रवादीकरता तरी त्यांची संख्या कमी असली तरी जीवाची पार त्यांनी मला मदत केली आणि त्याचबरोबर डिबेट करत असताना त्यांनी जी स्टेजवर जे मुद्दे मांडले त्याचा फार मोठा फायदा मला माझ्या या निवडणुकीमध्ये झाला. आणि मला तरी असं वाटतं की सगळ्यांनी मदत केल्यामुळे आणि छोटे छोटे कार्यकर्ते शेतीचे कामं सोडून, नोकऱ्या सोडून सुद्धा काही लोक जे खाजगी नोकरीमध्ये आहे त्या लोकांनी सुद्धा माझ्याकरता दहा दहा दिवस, पंधरा पंधरा दिवस सुट्ट्या टाकून काम केलं. हे उपकार म्हणजे फार भयानक आहे आणि मला तरी असं वाटतं की ह्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा मला होणार आहे आणि यावेळची निवडणूक खरंच वेगळी होती.
निश्चित भाऊ, विचार केला तर जळगाव जिल्हा हा शिवसेना भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो. ह्याही वेळेस आपण विचार केला तर अकरा विधानसभा आपल्याकडे आहेत. अकरापैकी तुम्हाला काय वाटतं की अकरापैकी अकरा जागा आपल्याकडे येतील
मला तरी असं वाटतं की दहा एक जागेचीच थोडी टसल आहे, दहा जागा तर आमच्या आहेत.
आपल्या जळगाव जिल्ह्यात? तो एक महाराष्ट्राचा आज विचार केला तर महाराष्ट्रात एक महायुतीला साधारणपणे एक जो आमचा सर्वे आहे, मुंबई तकचा सर्वे आहे, इतर चॅनलचे सर्वे, महाआघाडीला महाविकास आघाडीला कमी आहे आणि महायुतीला जास्त आहे. काय वाटतंय भाऊ, एक महाराष्ट्रावर ओव्हरऑल आकडा किती असेल?
महायुतीला माझ्या माहितीप्रमाणे एकशे पंचेचाळीस ते एकशे पासष्टच्या वरती जागा मिळतील असा माझा अंदाज आहे.
पंचेचाळीस ते एकशे पासष्ट. निश्चितच हे होते Gulabrao Patil की ज्यांनी पूर्ण विश्वासात सांगितलं की माझा विजय हा निश्चित आहे. सहावी टर्म जरी असली तरी ह्यावेळेस भाजपाच्या आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांनी देखील आम्हाला चांगली मदत केली आणि ही निवडणूक वेगळी जरी असली तरी विजय हा आमचाच होईल आणि महाराष्ट्रात निश्चित एकशे पंचेचाळीस ते एकशे पासष्टचा आकडा महायुती गाठेल. बघत रहा Mumbai Tak.